वैदर्भीय जनतेला न्याय मिळावा म्हणून सरकार आपल्या दारी या उद्दिष्टानं उपराजधानी नागपूर हिवाळी अधिवेशनाची तरतूद करण्यात आली. मात्र यंदा विदर्भात होत असलेल्या हिवाळी अधिवेशन खऱ्या अर्थानं विदर्भाकडेच दुर्लक्ष करणारा ठरलेला आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय. कारण अवघ्या सहा दिवसाचं अधिवेशन आज संपुष्टात आलं असलं तरी अद्याप विदर्भाच्या प्रश्नावर किंवा विदर्भातील मागासलेपणावर वेगळी चर्चा या अधिवेशनात झालेली नाही.
हिवाळी अधिवेशनात विदर्भाला काय मिळालं? सहा दिवसांच्या अधिवेशनानं काय साधलं? अधिवेशनाच्या कमी कालावधीवरून विरोधकांचा सवाल. यंदाचं नागपूरचं हिवाळी अधिवेशन अवघं सहा दिवस चाललं. या सहा दिवसांच्या अधिवेशनानं विदर्भातल्या जनतेला काय मिळालं असा सवाल विचारला जातो. विदर्भातले प्रश्न मार्गी लागावेत यासाठी नागपूर करारानुसार हिवाळी अधिवेशन घेतलं जातं. हिवाळी अधिवेशनाचा कालावधी कमीत कमी सहा आठवड्यांचा असावा असा नियम आहे. पण गेल्या काही वर्षात सत्ता कुणाचीही असो, हिवाळी अधिवेशनाचा कालावधी सहा आठवड्यांचा झालाच नाही. यावेळीही त्याची पुनरावृत्ती पाहायला मिळाली.
पण केवळ सहा दिवस हे अधिवेशन झालं. या सहा दिवसामध्ये विरोधी पक्षाकडून एवढी आमच्याकडून सहकार्य झालं की आम्ही एकही मिनिट सभागृहाचा वाया घालवू दिला नाही. पण आश्चर्य असं आहे की या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये विदर्भामध्ये अधिवेशन होते आणि विदर्भाशी संबंधित एकाही प्रश्नावर चर्चा न होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे.
अधिवेशनाचा कालावधी जरी सहा दिवसांचा असला तरी विदर्भासह maharashtraच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर विस्तृत चर्चा झाल्याचा दावा सरकारनं केलाय.
कदाचित सभागृहातली अ, अ, माहिती मिळालेली नसेल किंवा गैरसमज कोणीतरी करून दिला असेल. या शासनामध्ये जे काही प्रस्ताव अ, शासनकर्त्यांकडनं किंवा सत्ताधाऱ्यांकडनं ठेवले गेले त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा उल्लेख आहे. विरोधी पक्षाकडनं जे काही चर्चा झाली त्याच्यामध्ये देखील विदर्भाचा अ, प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की विदर्भाला न्याय देण्यासाठी हे शंभर टक्के अधिवेशन असतं, त्याच्यामध्ये विदर्भाला न्याय देण्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे आणि विदर्भासह maharashtraतल्या जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या देखील या सहा दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
विदर्भातले पन्नास पेक्षा जास्त आमदार महायुतीचे आहेत. विदर्भातल्या अधिवेशनात जी काही कसर राहिली असेल ती mumbai च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात भरून काढणार असल्याचं भाजपा आमदारांनी सांगितलंय.
छोटं अधिवेशन होतं, लक्षवेधी प्रश्न हे राहिले आहेत, ते mumbai च्या मार्चच्या अधिवेशनात आम्ही परत विदर्भाचा मुद्दा ठेवू, कारण आता विदर्भाची संख्या ही जवळपास पन्नास बावन्न आहे युतीच्या पाठीशी, सगळ्यात जास्त आमदार आमच्याजवळ, त्यामुळे विदर्भाचा आवाज mumbai त आम्ही उचलू आणि सगळ्या समस्या, येणाऱ्या योजना, येणाऱ्या कंपनीज, उद्योग या सगळ्यांच्या मागे लागून देवेंद्रजींच्या देवेंद्रजींच्या डोक्यात विदर्भ चोवीस तास असतो, त्यामुळे त्यातनं विदर्भाचं निश्चित भलं होईल.
maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विदर्भातले, त्यामुळे यावेळी काही तांत्रिक अडचणी असतील, पण पुढच्या वर्षी तरी हिवाळी अधिवेशन सहा आठवड्यांचं होईल आणि विदर्भाच्या प्रश्नांवर सखोल चर्चा होईल हीच माफक अपेक्षा. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee twenty-four Taas.